तर ते कलेमुळे आहे. आणि आपल्या पारंपरिक चौसष्ट कला होत्या, त्या कलेमुळे समाज कुठंतरी संघटित झालेला होता. समाजाला कुठंतरी एकत्रित करण्याचं काम ह्या चौसष्ट कला करत होत्या. परंतु साठ सत्तर वर्षाच्या आधीचा काळ आणि साठ सत्तर वर्षाच्या नंतरच्या काळात जर आपण कंपॅरिझन केलं, तुलना केली, तर समाजामध्ये खूप मोठी दुरी निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थाने जर कोणी केलं असेल तर कला ह्या खऱ्या अर्थाने लोप पावत चालल्या. कारण कसं असते की ह्या चौसष्ट कला आहे, ह्या कलेपासून जर येणारी पिढी जर दूर झाली तर समाजामध्ये वातावरण एवढं वाईट झालंय का ज्याची काही हद नाही. मी तुम्हाला सांगतो की लाख गर्दी भोवताली पोरगा माणूस तरी आणि स्तब्ध झाले स्पंदने पण धावतो माणूस तरी. जमाना असा आहे की गर्दी लाख आहे पण माणूस एकटा आहे. याचं कारण कारण असं आहे की यंत्रात गाठली नाती पोरकी आहे विरानी आणि या कुटुंबांना कोणतं नाव द्यावे कळेना. यंत्रात गाठली नाती पोरकी आहे विरानी म्हणजे कसं आहे की घरी जर चार मोबाईल असाल तर पती पत्नी मोबाईल घेते, मुलगा मुलगी मोबाईल घेते. कुठल्याही प्रकारचा संवाद हा कुटुंबामध्ये राहिला नाही आणि म्हणून नाती ह्या यंत्रामध्ये गाठलं गेलं आहे. आधी एकत्र कुटुंब पद्धती होती. आजी नातवाला आजोबाचा आजोबाचा लोभ होता, आजीचा लोभ होता, तिला आत्या माहिती होती, तिला काका माहिती होता, तिला मामा माहिती होता. पण आज परिस्थिती अशी झाली आहे की कुटुंबामध्ये स्नेह राहिला नाही, आपुलकीची भावना राहिली नाही आणि म्हणून हे कुठंतरी दुरी कमी करण्याचं काम खऱ्या अर्थाने लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये करत आहोत.